प्रेम म्हणजे नेमकं काय प्रेम? म्हणजे प्रेमाच्या खूप परिभाषा आहेत, त्या व्याख्या करून ठेवलेल्या आहेत सगळ्यांनी आणि त्या बऱ्याचशा खऱ्याही आहेत. तरीसुद्धा असा प्रश्न पडतो की आपण जे करतो ते प्रेम म्हणजे अगदी रोमिओ ज्युलिएट शेक्सपियरचा किंवा मग त्याच्यानंतर आलेले आपल्या सगळ्या फिल्म्स, एका फिल्ममध्ये तर मीच होतो कयामत से कयामत तक, ते प्रेम आणि दैविक प्रेम यात काय फरक आहे?
हं, हां. नाही, फार फरक आहे, फार. पहिले ते मानव प्रेम जे आहे, म्हणजे एक व्यक्ती एका व्यक्तीवरती प्रेम करतो, ते पण का करतो? तर तुम्ही पाहाल ना, की तुम्ही आतमधून प्रेमाच्या शोधात आहात.
हो.
तुम्हाला प्रेम हवंय बाहेर कोणाकडून तरी आणि मग ते तुम्ही व्यक्तीमध्ये पाहता.
हो. हो.
कारण तुम्हाला ईश्वर दिसत नाही. ईश्वर जो म्हणजे प्रेमाचा स्रोत आहे, तो तुम्हाला दिसत नाहीये.
हम्म.
मग तुम्ही व्यक्तीमध्ये त्या प्रेमाला शोधता. मग तुम्ही कुणाशी तरी अटॅच होता, एक संबंध ठेवता. मग त्याच्यामध्ये की मी तुला प्रेम करतोय, तर तू पण मला प्रेम कर.
हो, ते पाहिजे.
बरोबर? म्हणजे त्याच्यात घेणं-देणं झालं मग.
घेणं देणं झालं.
बरोबर? की मी देतोय मग तू पण दे. मग जिथे असं की डील झालं, आता हे डील झालं ना, हे बिझनेस झाला.
हो हो. हो.
आपण नॉर्मली कॉन्ट्रॅक्ट साइन करतो ना, की पार्टी 1 पार्टी 2, तुम्हाला हे देतो, तुम्हाला हे देतो.
<laughs>
मग जिथे हे होत आहे मग ते प्रेम नाहीये.
बर.
कॉन्ट्रॅक्ट आहे ना, it's can't be, जे अग्रीमेंट आहे त्याला आपण असं म्हणत नाही ना लव्ह अग्रीमेंट. ते कॉन्ट्रॅक्ट लीगल अग्रीमेंट झालं, जिथे इमोशन्स नाहीयेत. मग तसंच आपण सुद्धा कुणावर जेव्हा प्रेम करतो व्यक्तीवरती, तिथे सुद्धा आपली अपेक्षा असते की मी देतोय तर तसं तू पण कर आणि मी जसं सांगतोय तसं तू पण राहा. तर हे जेव्हा होतं मग ते प्रेम आहे ना, शुद्ध प्रेम राहत नाही. मग ते मानव प्रेम झालं. दैविक प्रेम मध्ये काय आहे, फक्त देणं आहे.
वा.
मी तुला फक्त देतो.
वा.
निसर्गात तुम्ही कुठलीही गोष्ट पहा, सूर्यापासून पृथ्वीपर्यंत किंवा पक्षी किंवा वृक्ष किंवा कुठे पहा तुम्ही, सगळे फक्त देतात. आपण आहोत व्यक्ती, मनुष्य, जो जास्त त्याचा कल जो आहे तो घेण्याकडे आहे, की मला तू काय देतोस किंवा तू काय देतेस, तिथे आपलं जास्त कल आहे.
हो.
तो प्रेमामध्ये अपेक्षा आल्यामुळे मग ते दैविक प्रेम राहत नाही. एका मनुष्यावरती सुद्धा दैविक प्रेम होऊ शकतं. कधी? जेव्हा अपेक्षा नाहीये तेव्हा.
म्हणजे ज्याला आम्ही unconditional love म्हणतो.
Unconditional love, exactly, unconditional love. ते एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर करू शकतो प्रेम, पण ते दैविक कधी होतं? जेव्हा तुम्ही काहीच त्यांच्याकडून मागत नाहीत, फक्त देतायत.
वा.
आणि देतायत त्याच्याबरोबर तुम्ही फ्रीडम पण त्यांना देताय की do what you want to do, करा तुम्हाला जे करायचं ते.
वा.
कारण की मला फक्त तुमच्यावर प्रेम आहे, पण तुम्हाला काही केल्यामुळे त्रास होतोय का, तर मी तुम्हाला येऊन सांगणार, because I want you to be happy.
मग ह्याच्यामध्ये देणं आहे, फ्रीडम आहे, ऊर्जा आहे. जसं इंग्लिशमध्ये बोलतो ना, fall in love, I fallen in love.
हो.
तसं म्हणजे मी प्रेमात मी पडलो. आपण जसं मराठीत बोलतो प्रेमात पडलो.
पडतो.
पण प्रेमात वाढलो का आपण असं कधी म्हणत नाही. कारण तर तुम्ही पहिल्यांदाच ऍक्सेप्ट केलंय की मी म्हणजे पडलो आता, म्हणजे माझे सोडून दिला, बरोबर.
पडलो. कारण का सगळं काही सोडून दिलंय. हा.
मग आता इथून पुढे मग ग्रोथ नाही, कारण की तुम्ही खालीच पडला, बरोबर. तर दैविक प्रेमामध्ये तुमची ग्रोथ होते, तुम्ही वाढता त्या ऊर्जेमुळे. मग जिथे काहीच अपेक्षा नाही, अनकंडिशनल लव्ह आहे. लोकांना असं वाटतं की असं कसं होऊ शकतं, पण असा अनुभव आहे आणि असं होतं आणि ही रियालिटी आहे. आपल्या जसं भूमीमध्येच मध्ये महाराष्ट्रामध्ये संतांनी तेच सांगितलं ना. जर तुम्ही मंदिर पाहिलं, आपल्या इथे मंदिर, आपण काय सांगतो, विठ्ठलाच्या मंदिराचा जो वरचा घुमट आहे ते संत तुकाराम आहेत, कलश, आणि जो पाया आहे ते संत ज्ञानदेव, त्यांनी सुरुवात केली आणि सगळ्याच संतांनी त्यांचा सहभाग दिला, सपोर्ट केला आणि एक छानपैकी मंदिर उभं केलं. ते प्रेमात हे जे मंदिर आहे फक्त विठ्ठल नाहीये, ह्या मंदिराचा जो इसेन्स आहे किंवा जो मेन टीचिंग आहे किंवा जी ऊर्जा आहे ती प्रेमाची आहे. मग जो प्रेम करतो तो त्या मंदिरात जातो,
तो भाग बनून गेलाय त्याचा.
बरोबर, आणि तिथे प्रेमाचाच त्याला अनुभव होतो. हे दैविक प्रेम, आणि प्रत्येकाने दिलं, सगळ्या संतांनी फक्त दिलं आणि प्रेमामध्ये त्यांची उन्नती झाली आणि ते सत्याचा अनुभव केला त्या सगळ्यांनीच. तर हे जे मंदिर आहे, हे मंदिर पूर्ण महाराष्ट्रात असावं, देशात असावं, जगभर असावं.
वा वा.
हे पूर्ण जगच जर हे प्रेमाचं मंदिर झालं, मग तुम्हाला कुणाच्या पाठी पळायची, पकडायची गरज नाहीये. आता आपण प्रेम नाही करत, आपण कंट्रोल करतोय, पकडतोय, है ना, की मला कुणाचं तरी मतलब एक बोलतो ना की I want to just have possess you or you are mine, किंवा मला कंट्रोल, नियंत्रण करण्याचा प्रयत्न नेहमी. ते प्रेम नाहीये. प्रेम हे की फ्रीडम देतो आपण तुम्हाला. जसं ईश्वराने फ्रीडम दिला ना की तुम्हाला जे हवं ते करा, कारण की माझं तुमच्यावरती खूप अफाट प्रेम आहे.
हो हो हो.
मग तेच फ्रीडम आपण आपल्या लोकांना का देत नाही? की मला कोणीतरी इतकं दिलंय, भरभरून दिलंय, मी पण तेच लोकांना देणार. तर दैविक प्रेम जे आहे ना तुम्हाला मुक्त करतो आणि मानव प्रेम तुम्हाला बंधनात अडकून ठेवतो.
वा वा.
मग तुमचं चॉईस आहे तुम्हाला काय करायचं. तर मानव प्रेम तुम्हाला दैविक करू शकता अपेक्षा सोडल्यानंतर, की मला काही नको, मी फक्त देणार. आणि बघा मग त्याच्यात जादू होईल तुमच्यावर, magic you will experience, everything will change in your life with this. आणि मंदिरातलं प्रेम सांगितलं नाही, सगळ्यांसाठी प्रेम होणार. मग ते सुरू एका व्यक्तीपासून होतं, मग दैविक प्रेमाचा अनुभव हा सगळ्यांसाठीच होतो.
हो.
मग प्राण्यांसाठी, निसर्गासाठी, सगळ्यांसाठी समान प्रेम. मग तेव्हा तुम्ही मुक्त झालात.
वा.